Amar Salokhe या पेंटिंग काम करणाऱ्या तरुणाला कामाच्या ठिकाणी विजेचा धक्का बसल्यानं ते गंभीर जखमी झाले. त्यातून CPRमध्ये शस्त्रक्रिया करून त्यांचे दोन्ही हात मनगटापासून काढावे लागले. भाड्याच्या घरात राहणाऱ्या आणि इमारती रंगवून उदरनिर्वाह करणाऱ्या अमर यांच्या कुटुंबावर या घटनेनं मोठा डोंगर कोसळलाय. आता CPRमध्ये त्यांच्यावर आणखी 2 शस्त्रक्रिया कराव्या लागणार आहेत. त्यासाठी समाजानं मदत करण्याचं आवाहन साळोखे कुटुंबानं केलंय. Amar salokhe हे पत्नी आणि 2 मुलांसह गेल्या 7 वर्षापासून कळंबा इथं भाड्याच्या घरात राहतात. कुटुंबाची परिस्थिती हालाखीची असून इमारतींना रंगकाम करून Amar salokhe कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. उचगाव इथल्या बाबानगरमध्ये एका बंगल्याचं रंगकाम सुरू असताना हातातल्या लोखंडी रोलरला मुख्य विद्युत वाहिनीचा स्पर्श झाल्यानं अमर यांना विजेचा जोराचा धक्का बसला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना CPRमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं उपचार झाल्यानंतर अमर यांना दाभोळकर कॉर्नर इथल्या आनंद प्लास्टिक सर्जरी या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हातापायांना गंभीर इजा झाल्यामुळं तातडीनं शस्त्रक्रिया करून अमर यांचे मनगटापासून दोन्ही हात काढावे लागले. यासाठी 2 ते 2.5 लाख रुपये खर्च झाला. उपचारासाठीच्या खर्चासाठी घरातील सोनं नाणं किडूक मिडूक विकण्याची वेळ अमर यांच्या कुटुंबावर आली आहे. आता अमर यांच्यावर आणखी 2 शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे.
पेशंटचा जीव वाचवण्यासाठी पैशाची पर्वा न करता आम्ही तातडीने एमर्जन्सी सर्जरी केली आणि त्यांचे दोन्ही हात मनगटापासून काढावे लागले ताबडतोब आणि उजव्या मांडीची जी शीर फुटणार होती त्याच्यावरती आम्ही फ्लॅप कव्हर केलेला आहे आणि पेशंटचा जीव वाचलेला आहे. पण पेशंटला पोटावरती आणि दोन्ही मांड्यांवरती गंभीर जखमा असून त्यांना प्लास्टिक सर्जरीच्या अजूनही 2 ते 3 शस्त्रक्रिया लागणार आहेत. अजूनही महिना दीड महिना त्यांची ट्रीटमेंट चालू राहणार आहे, कदाचित अधिक पण लागू शकतील. आणि त्यांना पेशंट खूप गरजू आहेत आणि त्यांना जरासं आर्थिक मदतीची गरज आहे. यासाठी ज्यांना काही जे काही कोणी मदत करू शकतात त्यांना आमची विनंती आहे की त्यांना अशी मदत करावी.
या शस्त्रक्रियेसाठी Amar salokhe यांना आर्थिक मदतीची गरज आहे. 2 शस्त्रक्रियांसाठी त्यांना अजूनही 2.5 ते 3 लाखांची गरज आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या दातृत्वशील हातांनी सढळपणे मदत करण्याचं आवाहन साळोखे कुटुंबियांनी केलंय.